नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची झोंबी ही कादंबरी आपण पाहत आहोत. या कादंबरीतील पुढील कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. गणपाची आणि माझी गट्टी जमत गेली. त्याच्या संगतीची गोडी लागली. मळ्याकडे जाता येता तो मला कहाण्या सांगू लागला. त्याच्याजवळ लोककथांचा साठा होता. राजा राणी, आवडती राणी, नावडती राणी, राक्षसिनी, ढोरं राख्या मुलांचे पराक्रम यांच्या गोष्टी, गुलब कावलीच्या गोष्टींसारख्या असलेल्या अद्भुत गोष्टी, सैतानाच्या कथा तो सांगे. त्याच कथा मी गल्लीतल्या पोरांना सांगू लागलो. गणपानं सगळी औत मारायला शिकवली. सापत्या जुंपण्या कशा लावायच्या, नांगर कसा धरायचा, गाडीला बैल कशी जुंपायची, कुळव कोळप दिड बाडग कसं मारायचं याची शिकवणूक त्याने दिली. मोठ मारायचे अवघड आणि जोखमीचे काम होते. विहीर अतिशय खोल होती. उन्हाळ्यात तिचं पाणी तळाला गेलेलं असायचं. वरनं पाणी बघताना काही दिसायचं नाही. तिच्यात साती आसरा आहेत, 2-3 वर्षाला एक तरी माणूस त्यासनी लागतं, अशी तिची गावभर किनया होती. आणि आता तर 3 वर्ष होत आली. मनातल्या मनात त्या विहिरीबद्दल भीती वाटत होती. गाव दरेकडेला विहीर असल्यानं सासूरवासाला नवऱ्याच्या जाचाला कंटाळलेल्या बाया त्या विहिरीत जीव द्यायच्या. चटकन जीव द्यायचे आणि सोपी जागा होती. आंघोळ करायला आलेले पोहणारे 1-2 पुरुषही त्या विहिरीत मेले होते. त्यांचं गूढ कायम होतं. त्यामुळे त्या विहिरीच्या आराला 2-3 वर्षातनं माणूस लागतो अशी गावभर झालेली आवई खरी वाटत होती. अशा विहिरीत उन्हाळ्यात मोठ मारायला शिकणं म्हणजे अवघड होतं. उगच मोठ मारायला गडबड करू नका, दादाला कळल्यावर तो म्हणाला. का? जीव केवढा तुझा, तुझ्या हातानं भरल्या मोठाचा नाडा तर रेटेल काय? आतडी गळ्याला येतील आणि हिर कसली हाय ही? मोटक्याला पहिल्यांदा पवायला आलं पाहिजे, मग मोठ. उगच घाई करू नका, पालीसारखा कुठंतरी चिरडून जाशील. दादाचं हे म्हणणं खरं होतं. त्यानं तशी गणपाला ताकीदही दिली. पण गणपानं मी विनाकारण मार खाऊ नये, माझा जीव मळ्यात लागावा म्हणून माझ्या मनात शेतकामाविषयीची आवड वाढून ठेवली होती.
तुला कुळव मारायला शिकवतो, तुला नांगूर मारायला शिकवतो, मोठ मारायला शिकवतो असं तो म्हणत असे. आणि ते औ झुपलं की त्याच्या मागनं तो लडका लावत असे. ऊसात पाणी पाजणं ही किरकोळ पोरांची कामं. मोटक्याच्या जीवावर सगळा मळा सोडलेला असतो. मळ्यातला कारभारी तोच असतो. शिवाय पाण्याकडं हातपाय चिखलात घालून ताटकळत सारखं उभं राहावं लागायचं. वरनं ऊन, खालनं पायात चिखल आणि पाणी. पाय उमरून पाण्यातल्या माड्यासारखं व्हायचं. ताटकळून पाठवर आणि कंबरड दुखायचं. तशात ऊस उंच आला की कोल्ही, रानमांजरं, धामणी, साप यांचे भय वाटायचं. भुसुक दिशी ती एकदमच समोर यायची. उन्हाळ्यात रानाला भेगा पडल्या आणि त्यात पाणी गेलं की त्यातनं विंचू निघायचे. ते पायावरनं चढून चड्डीत नि दारं मोडताना कुडत्यावर चढून अंगावर कधी यायचं याचा पत्ता लागायचा नाही. एकदा कुडत्याच्या हातोप्यातनं आत गेलेला विंचू मला प्रथम दंडावर, नंतर पाठीवर आणि तिथंच खाली कमरेच्या वरच्या बाजूला असा 3 ठिकाणी चावला. तो कधी आत गेला होता हे कळलंच नाही. कुडत्याच्या हातोप्यात काहीतरी वळवळायला लागलंय म्हणून दुसऱ्या हातानं मी हातोपा झाडला तर झटदिशी दणका बसला नि मरणाच्या कळा आल्या. मला वाटलं तेल मुंगीच कुडत्यात शिरलीय. वळवळत ती दंडावरनं पाठीवर सरकली. वाटलं तिथंच चिरडून मारावी म्हणून तिला चाचपडायला हात खांद्यावरनं पाठीवर वळवला नि चाचपू लागलो तर दुसरा दुसरा झटका बसला की मग मी अर्धमेलाच झालो. काय आहे हे कळेच ना. पण पाठीवर गेले तर मागणं कुडतं झटकावं म्हणून चड्डीच्या आत मागणं पुढणं खोवलेलं कुडतं काढायला लागलो. ते काढूस्तवर कमरेच्या वर तिसरा झटका बसला. हे कसं बघू बघूस्तवर होत गेलं. मी चलाखीनं चावलेल्या तिसऱ्या जागी हात घातला आणि चिमटीत काहीतरी गावसल्यासारखं झालं. ते तसंच तिन्ही चारी बोटात धरून चिरडायचा प्रयत्न केला. अंगासरशी रगडला, एक पुसटचा जंश बसला. मग मात्र अंगाबरोबर ते न रगडता चिमटीत तसंच धरून गणपाकडं धावत धावत गेलो. गणपा, माझ्या मागच्या बाजूनं कुडतं उचलून चिमटीत काय आहे तेवढं हळूच बघ र. मरणाच्या कळा यायला लागल्यात, मी रडत बोललो. गणपानं कुडतं उचलून बघितलं तर माझ्या चिमटीत बरोबर नांगीच्या बुडात चिमटीत धरलेला काळा भोर जवळजवळ मेलेला विंचू. त्यानं तो तसाच कुडतं लांब करून झटकायला सांगितला नि चापकाच्या कोयंड्यानं त्याला भुईसंग चिरडला. तो विंचू आहे असं कळलं आणि मला घाम फुटला. सुन्न होत मुंग्या येत जाणारा दंड जास्तच कळा उठवू लागला. पावनाभर कळा पसरू लागल्या आणि माझा आकांत सुरू झाला. मळ्यात मी आणि गणपा दोघच. गणपानं मोठ तिथंच सोडली आणि माझ्या बकोट्याला धरून तो गावाकडे निघाला. माझी वरात रडत हमरत गावाकडे चाललेली. माणसं उभी राहून बघू लागली. अरे काय झालं? इच्चू चावल्यात गणपा.
इच्चू चावला? असं किती चावलं? एकच इच्चू, पण 3-4 जागी चावलाय. इपरीतच म्हणायचं. माणसं माझ्या अवताराकडं आणि डोळ्यात दयामाया आणून बघायची. तसाच मला मांगवड्यात नेला. बंडा मांग विंचवाचं औषध देत होता. त्याच्या छपराकडे गेलो तर तो कुठं गावात कशाला तरी गेलेला. त्याच्या बायकोनं हे तपास ते तपास, गाडगं तपास, गठळ तपास, पण तिला औषध सापडेना. तिनं एका पोराला आमच्या घराकडं आणि एका पोराला बाजारपेठत बंडाम्माला बोलवायला पिटाळलं. आमचं घर जवळच होतं. आई धावत आली. घाबरी घुबरी झाली होती. तोपर्यंत बंडा मांगही आला. त्यानं कुठला तरी पाला हातावर चोळून मला हुंगायला दिला. तो हुंगीन तशा शिंका येऊ लागल्या आणि शिंकेसारखी विंचू उतरू लागला. शेवटी पाटवाल्यातनं दंडातल्या मुंग्या गेल्या, पण चावलेली प्रत्येक जागा ठणकत होती. त्या जागांवर काहीतरी लावलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मांगवड्यात एक विंचू 3-4 जागी चावला म्हणून मला बघायला ही गर्दी. आईनं मला घराकडं नेलं नी ऊन उन्हीत चहा करून दिला नी निजायला सांगितलं. तोपर्यंत दादा कुठनं तरी आला आणि चौकशी करून मला 4 शिव्या देऊन, एवढा काळाभोर इच्चू हातुप्यानं आत गेला तरी कसा दिसला नाही, डोळं फुटलं होतं काय, म्हणून मळ्याकडे निघून गेला. गणपाही त्याच्याबरोबर मळ्याकडे गेला. मोठ तशीच खोळंबली होती. दुपारच्या मोठा धरल्यावर तासाभरात हा प्रकार घडलेला. त्यामुळं सगळी दुपार मला इसवाटा मिळाला. सांज करून दिस बुडता बुडता मी गल्लीत दोस्तांबरोबर खेळायला गेलो. असा दिस बुडता बुडता गल्लीत खेळायला मी कितीतरी दिवसांनी गेलो होतो. खूप बरं वाटलं. मनातल्या मनात इच्चू चावला हे बरंच झालं असं वाटू लागलं. पाण्याकडे गेलं म्हणजे दिवसभर एकटंच बसावं लागायचं. कुणी बोलायला नसायचं. कंटाळा यायचा, उदासवानं वाटायचं. उलट धाववर धुणं धुवायला गावातली माणसं यायची. परगावची पांदीनं जाणारी माणसं भाकरी तुकडा खाऊन पाणी पिऊन जायची. ढोरराखी पोरं पाटावर येऊन पाणी पिऊन जायची. सनगर मंडळी कुच्ची धुवायला यायची. धावावर राबता असायचा. त्यांच्याबरोबर गप्पा मारत हसत खेळत गणपा मोठ मारायचा. धावावर उंबराची गारेगार सावली पसरलेली. माझ्यासारखे हातपाय चिखलात नि पाण्यात लावून बसावं लागायचं नाही. नाड्यावर बसायला मिळायचं. मला हातपाय राड झाल्यानं तिष्ठत उभं राहावं लागायचं.
भराभर वाकुरी करायची. गणपासंग बोलता बोलता गणपाला माणसं पान खायला द्यायची. माझ्या तोंडाला पायाखाली पाणी असूनही उन्हातानात कोरड पडायची. पाटाचं पाणी गढूळलेलं, चिखुळलेलं असायचं. म्हणून मोट मारायला शिकावं, मोटक्याहून मळ्याचा सगळा कारभार हातात घ्यावा, तोंडातनं पान रंगवत माणसांसंग बोलत हसत बैल दबकावीत असं सारखं वाटायचं. त्यातनंच हळूहळू मोट मारायला शिकलो. मोट भरताना विहिरीत नीट वाकून बघता यावं, आत पडलो तर पोहता यावं म्हणून दुपारच्या इस्विटीच्या वेळेला गणपा विहिरीत आंघोळीला उतरला की मीही त्याच्या मागोमाग जाऊ लागलो. पोहायला शिकण्यासाठी लकडा लावू लागलो. उन्हाळ्याचे दिवस होते. पाणी बरंच खाली गेलं होतं. गणपा आणि मी विहिरीत उतरलो. काठाला बसून मी बुचुकळी मारली. गणपा म्हणाला, बखुट्याला धरून फिरून आणतो चल. मी कसा हात मारतोय तसं नुसतं हात मारायला शिक अगोदर. मी कबूल झालो. गणपानं बखोट्याला धरलं. काठावरनं पाण्यात उतरलो. पाय अंतराळी झाले तेव्हा भीती वाटू लागली. गणपा सांगत होता तरी हातपाय हलवायचं सुधरेना. त्याला मिठी मारायला धावू लागलो. गणपानं त्यातलं आपली सुटका व्हावी म्हणून किंवा त्याची आपली गंमत करावी क्षणभर माझं बखोटं सोडलं नि मला एक गटांगळी खाऊ दिली. मी ओरडू लागलो नि माझ्या नाकातोंडात पाणी जाऊ लागलं. अरे वरडतंय कशाला? मी हाय ना व. गप की, मी काय बुडू देतो व्हय तुला? म्हणून त्यानं पुन्हा बखोटं धरलं. तरी मला काय पोहता येईना. मी तसाच काठावर आलो. असा भागुबाईगत पळू लागलास तर जन्मात पवायला येणार नाही. धाडस केलं पाहिजे. न ग बाबा, फड्याचा एखादा गट्टा काढून या, तो मला कमरेला बांधून मग मला पाहायला शिकव. दुसऱ्या दिवशी गणपानं त्याचं काम मला करायला लावून आपण धांटांचा बिडा तयार केला. बिडा बांधून मी हातपाय मारायला शिकलो. सुरू सुरू पोहू लागलो. विहिरीतनं पाणी हळूहळू कमी होत होतं. त्यामुळं 15 दिवसातनंच बिंडा न बांधता पोहायला येऊ लागलं. पाणी कमी असल्यानं धाडस करायला भीती वाटत नव्हती. बिंडा न बांधता या कडसनं या कडला जाऊ लागलो. मग भोवतीभोर फिरू लागलो. खालनच एखादी उडी मारू लागलो. पाणी ओळखूच वाटू लागलं. त्याच्याबरोबर खेळ खेळू लागलो. मस्ती करू लागलो. विहीरही ओळखीची वाटली. वरून दिसणारा काळोख खाली आल्यावर भर उन्हातून गुलजार गारवा वाटू लागला. विहीर तशी गरीब वाटली. कसाही मी पाण्यासंग हुंदडत होतो तरी विहिरीतल्या साती आसरा काही करत नव्हत्या. भूत काही करत नव्हती. बाकीच्या पाण्यासारखं पाणी, मातीसारखी माती आणि विहिरीसारखी विहीर वाटली. तिनं मला कधी दगा दिला नाही. उलट आपलंसं करून घेतलं. मावशीसारखी ती वाटू लागली.
मृग आडद्रांचं 2-4 चांगलं पाऊस झाल्यावर पाणी थोडं वर आलं. त्यावेळी आंघोळीला गेल्यावर गणपानं मी धाडशी व्हावं म्हणून मला अर्ध्या वाटेवरनं उचलून खाली टाकून दिलं. मी जोरकस बोंब मारली. आता आपण मेलो असं क्षणभर वाटलं. पाण्यात खोल जाऊन आपोआप वर आलो. हात मारायला लागलो. गणपा शेजारीच हसत पाण्यात हात मारत होता. माझ्या मागोमाग त्यानंही उडी मारली होती. निम्म्या वाटेवर आलो की तिथंच कापडं काढून आम्ही ठेवत होतो. कापडं ठेवायला तिथं चांगली जागा होती. पाणी वर आलेलं असलं की गणपा तिथं उड्या मारत असे. त्या जागेवरनं मला त्यानं पाण्यात टाकलं. काठावर आल्यावर नव्या पराक्रमाची जागा दिसली. आपणाला बाई तिथंच उड्या मारता येतील. गणपानं तेवढ्या उंचीवरनं टाकलं तरी आपण काही बुडलो नाही, आपोआप वर आलो. आता आपणच तिथून जपून उडी टाकायची, काय होणार नाही. मनात विचार आला की दुसऱ्या दिवसापासनं तिथली उडी टाकू लागलो. गणपासंग पाठ शिवून खेळू लागलो. कधी मोठा सुटतील आणि कधी पोहायला जाईल असं होऊन जायचं. मला पुरं पोहायला येईपर्यंत दादाला त्याचा पत्ता नव्हता. त्यानं मला पोहायला शिकण्याची परवानगी दिलीच नसती. तिसऱ्याच आठवड्यात मोठंच चाक काढताना पाण्यात पडल्यावर दादाला मी म्हणालो, मी काढतो, मला पवा येते. दादाला ते खरं वाटलं नाही. त्याला सरळ सांगितल्यावर गणपाला तो रागवला. गणपानं ते बोलणं परतवून लावलं. कवा शिकायचा तर तो पोहायला? शेतकऱ्याची पोरं सातव्या आठव्या वर्षी पोहायला शिकतात. ह्यो 11-12 वर्षांचा झाला तरी तू त्याला पोहायला शिकवलं नाहीस? वय वाढल्यावर मग कुठचं पवायचं धाडस होतंय? कुळुंब्याच्या पोराला पवा येत नसल तर जलम फुकटच. गणपा बोलला ते बरोबर होतं. दादानं कधीच पोहायला शिकवलं नसतं. मळ्याकडनं घराकडे जाताना आणि घराकडनं मळ्याकडे येताना अर्धी राहिलेली कथा गणपा अंथरुणावर पडल्या पडल्या पुरी करायचा. कधी गावठी विनोद सांगायचा. मनात काहीतरी आलं की एकट्याच खोपीच्या दारात बसे. नवाळतळ बसवलेली पत्र्याची बादली घेई. तिच्यात वाटगाभर पाणी टाकी आणि मग त्यालाच डफरीसारखी वाजवी. कुठली तरी लोकगीतं म्हणे. त्यात शाहू महाराजांचा पाळणाही असे. ही लोकगीतं त्यानं गुरं राखण्याच्या वयात माळावर उतरलेल्या कोकेवाल्या भिकाऱ्यांकडं लोकगीतं शिकली होती. गीतांचं एक कडवं म्हटलं की तोंडानं कोक्यासारखा आवाज काढी आणि हातानं बादली वाजवी. मळ्यातील कामं तासरीला संपली की अंगाला तेल लावून 50-50 जोर बैठका काढी.
त्याच्याबरोबर मीही घुमत राही. तो इतर काही काम करत असताना मी बादलीत पाणी घेऊन ती वाजवण्याचा प्रयत्न करीन. सिनेमातलं गाणं म्हणे. तोंडानं कोक्याचा आवाज काढण्याचा प्रयत्न करीन. दिसभर त्याच्या जोडीला असे. रातच्या पाट्या टाकी. अवजारांची एकटं कशी घालायची ते शिके. आलगीवर बसे. त्याच्या हाताबुडीत माझी नेमणूक झाल्यानं मळ्यातील सगळी कामं मला त्यानं शिकवली. कामाविषयी प्रेम निर्माण केलं. रात्रीचं कोणत्याही वेळी मळ्याभोवतीनं फेरी मारायला, भूताखेतांच्या माळावरनं, पांदीवरनं, वसाडीतनं जायला शिकवलं. मला त्याच्यासारखं धाडस करावंसं वाटू लागलं. बैल धरू लागलो, एकट्या गाडा नेऊ लागलो, तासभर मोटा मारू लागलो. कामाधामावर, गाई म्हसरांवर, पिका पाण्यावर जीव जडू लागला. मळ्याचा हिरवीगारपणा, जीव वाटणारं उंबराचं जुनं जुनं झाड आजापंजासारखं वाटायचं. कधी कधी ते नातवंडाकडे ज्या आजाच्या नजरेने बघावं तसं माझ्याकडे बघतंय असं वाटू लागायचं. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुन्हा पुढील कथेमध्ये. धन्यवाद.